संभाजीनगर या ठिकाणी आज संविधान गौरव मेळावा आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज होतो आहे आणि रावेर लोकसभा सामाजिक न्यायाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र सपकाळे हे या ठिकाणाहून किमान 500 कार्यकर्ते आणि 40 गाड्यांच्या ताफ्यासह आता या ठिकाणाहून संभाजीनगरकडे जाण्यासाठी निघताय. रवींद्र सपकाळे सारखे हाडाचे कार्यकर्ते हे माणसांना जोडण्याचं काम करताय. संभाजीनगरला जाणाऱ्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा मी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण त्या ठिकाणी जाऊन रावेर लोकसभा क्षेत्राचा एक चांगला आवाज आपण त्या ठिकाणी होणार आहात याची सुद्धा मला खात्री आहे.
आमचे नेते अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आज संभाजीनगर येथे भुसावळमधून रावेर लोकसभा मतदारसंघातून जिल्हाध्यक्ष या नात्याने कमीत कमी 500 ते 600 लोक कार्यकर्ते सोबत घेऊन सर्व तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, सर्व कार्यकर्ते आम्ही मेळाव्याला निघालो आहे. तिथं सामाजिक न्याय विभागातर्फे संविधान गौरव मेळावा आयोजित केलेला आहे. आमचे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष प्राध्यापक मगरे साहेब आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, मुंडे साहेब हे सर्व 9 मंत्र्यासह संभाजीनगर येथे मार्गदर्शन करणार आहे. तरी सर्व कार्यकर्ते आम्ही इथून भुसावळहून संभाजीनगरला निघालेलो आहे.